आमचं प्लॅनिंग चालू होतं की संध्याकाळी आज जेवायचं आहे आणि तुम्हाला माहिती का जेवणासाठी आम्ही कुठे जाणार आहोत, तर शेफ गौरवच्या घरी.
बापरे, या आज आपण मस्त काहीतरी बनवूया.
तर हे आहेत गौरव.
आज माझं मूड आहे बायकोसाठी काहीतरी आणि अनेसा माझी बहीण आली आहे, पण काही ना काहीतरी एक स्पेशल करू. तर तिला विचारलं काय खाणार, तर पावभाजीची फरमाईश आली आहे. तर आज पावभाजी करूया. माझं सगळं साहित्य तर ऑलमोस्ट रेडी झालं आहे.
तर बहिणीची आज फरमाईश भाऊ पूर्ण करणार आहेत, शेफ गौरव पूर्ण करणार आहेत.
येस, ॲडव्हान्स रक्षाबंधन.
My God,
हे क्विकली आलं, हे क्विकली आलं,
स्मार्ट smart बोला, स्मार्ट स्मार्ट.
हे ॲडव्हान्स Rakshabandhan.
आज शेफ गौरवची आपण मस्त छान पावभाजी बघूया. Shreya, you are so lucky, you are so lucky. हा, so so lucky.
Yes, I am so lucky. मी लग्नही त्याच ह्याच्याने केलेलं की बेसिकली मला असं म्हणजे जेव्हा मला कळालं की गौरव हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे, I was not aware की तो किचन टीममधून नाही आहे.
वा
मी तर हेच समजत होते की अरे हॉटेल मॅनेजमेंट आहे म्हणजे बस आपलं झालेलं आहे.
ये, चल बाहेर ये तू.
बट ते नंतर कळालं मला की किचनमधून नसला तरी तो काय काय गोष्टी खूप छान बनवतो, लाईक बिर्याणी, पावभाजी वगैरे खूप छान बनवतो. सो आज रंजिता आलेली आहे आणि भाऊला जरा झालेलं आहे की काहीतरी करावं, तर बहिणीची फरमाईश आलेली आहे, तर आता आपण स्टार्ट करूया.
आणि शेफला मध्ये मध्ये अजिबात त्रास द्यायचा नाही असं मी ऐकलेलं आहे, काहीच विचारायचं नाही मध्ये,
मला प्रश्न विचारू नकोस, हे का, कशासाठी, ते मला ते का, ते कशासाठी, हे
हे कमी टाका, ते कमी टाका,
अजिबात नाही शेफ.
कशासाठी, बस.
मी फक्त बाजूला हाताची घडी घालून उभी राहणार आणि तुम्ही काय काय टाकताय ते बघणार.
हा बस बस, हा बस बस, तेवढंच तेवढंच.
चालेल ना शेफ?
अजून पण सगळं रेडी केलेलं आहे.
त्याची कसं बस बस. Yes,
बटाटा हे करून झालाय, भाजी सगळी रेडी केलेली आहे. मी पावभाजीसाठी लागणारी सगळी भाजी म्हणजे फ्लावर, वाटाणा. यावेळी वाटाणा आम्ही भिजवून ठेवलेले आणि मग हे केलेलं आहे. शिमला मिरची, हे सगळं नॉर्मल लागणार आहे ते. आणि आता जस्ट we will फोडणी घालण्याचं, बाकीचं सगळं बायकोनी केलेलं आहे रेडी, फक्त फोडणी घालण्याचं काम माझं असतं.
ते बोलतात ना
so you are फोडणी मास्टर.
फोडणी मास्टर बस.
मम करायला.
हा,
हां, मम मम करायला, मम करायला एक्झॅक्टली.
हे बघा, बटाटा शिजवून घेतलेला आहे आणि यामध्ये मटार पण शिजवून घेतले, कॅप्सिकम पण शिजवून घेतलेला आहे.
सगळं कॅप्सिकम, बटाटा, फ्लावर आणि वाटाणा.
अच्छा, कॅप्सिकम, बटाटा, फ्लॉवर आणि वाटाणा हे सगळं शिजवून घेतलेलं आहे ऑलरेडी.
वाटाणा,
तो जा रहा है अब इसमें बटर, असली butter, Amul butter.
Amul butter.
तुमच्या पद्धतीने शेफ.
मेन इंग्रेडियंट आपला आहे कांदा. कांदा नीट फ्राय व्हायला पाहिजे. कांद्याची चव आणि टोमॅटोची चव ही नीट लागायला पाहिजे. That is the main thing.
Chef, तुम्हाला अजून काय काय येतं बनवता?
बघ, मी हॉटेल मॅनेजमेंट बॅकग्राऊंडचा आहे, मी इंडियन ही नाही, इटालियनपासून सगळं केलेलं आहे आणि स्वतःचा व्यवसाय केटरिंगचा असल्यामुळे I know maximum dishes मला माहिती आहे, thanks to my teachers and all, त्यांनी शिकवलेलं.
क्या बात आहे.
आणि येस, मला नवीन गोष्टी करायला आवडतात, काहीतरी वेगळं, जसं पीनट चाट आहे किंवा हां peanut chaat but in canapes.
अच्छा, पीनट चाट बनवताय का?
Canapes म्हणजे आपण मैद्याचे वाटी बनवतो आणि त्याच्यामध्ये वरती स्टफिंग करून मग चीज टाकतो, which is ideally goes good with your cocktails.
wow. हम्म.
तर एकदा तुला जेव्हा आमची फॅमिली गेट टुगेदर असते, वर्षातून दोन तीनदा करतो आम्ही, that time I will call you and Rohan.
हम्म.
तेव्हा आमची एक जरा माझं कसं असतं, सगळं काही घरी आम्ही आमच्या पद्धतीत बनवतो. मग तेव्हा हलवा फ्राय करतो, सुरमई फ्राय असतं, पॉम्फ्रेट असतं, चिकन आणि मग भाकरी साधं.
बस.
आणि बट स्टार्टर्स भरपूर असतात.
मी शिजवू का तोपर्यंत?
बिंदास, ऑल युअर्स.
म्हणजे थोडीशी थोडीशी हेल्प करते.
माझ्याहून चांगली तर तू बनवत असशील का? एवढं तर तू बनवतेस, तू मलाच कॉन्शियस होते.
नाही ना, असं नाही आहे. Ginger garlic paste,
Ginger garlic, हा तिखा लाल मसाला, लाल तिखट मसाला, हळद.
लाल तिखट मसाला, धणे पूड.
आणि ह्याच्यात आता आपल्याला टोमॅटो प्युरी आहे, तिला आपण कलर मुद्दामून टाकत नाही, त्याचा कलरच नॉर्मल येईल तसं आहे.
हम्म टोमॅटोची प्युरी आहे ना,
हां, आणि प्युरी शिजायला जेवढी लाल लाल होईल तेवढी चांगली शिजते, तेवढी चांगली शिजते.
थोडी टेस्टी लागेल त्याच्यामुळे ते.
आणि तेच पावभाजीचं मेन तेच आहे.
हा, आणि त्यामुळे नाही का पावभाजी आपण खायला गेल्यानंतर असं मस्त मोठा तवा असतो आणि गॅस एकदम फास्ट असतो आणि थोडी थोडी काढून खच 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 खच.
हां हां पण ते मध्ये ते लोक काय करतात, थोडासा मसालामध्ये ते लोक कलर टाकतात. पण आयडियली आपण मॅक्सिमम घराचं बघतो ना, कधी लालसर कलर घेत नाही.
हा हा
तो जो काही लाल कलर येणार, जेवढा वेळ टॉमॅटो आपण परतळू.
नाही आहे. हा, तो कलर नाही त्याच्याने येणार.
ॲक्च्युली याच्यासाठी ना स्पॅच्युला हवे, ते नाही आहे माझ्याकडे, म्हणून घरगुती पद्धत सगळ्या बायका करतात तसे, हाताचा जोर. म्हणूनच ते थोडंसं पुरुषाचं पद्धत पण असायला हवं, कारण काय माहिती एकदा त्याच्यात गेल्यावर चांगलंपणे शिजून ते अजून ब्रेकडाऊन होईल ते.
म्हणजे तुमच्याकडे ते हे नाही ना मॅशर?
नाही, स्मॅशर नाही आहे का.
मॅशर असता का मस्त काम होतात.
परफेक्ट कलर झाला, हिच्या हातामुळे जास्त परफेक्ट झालेलं आहे.
माझ्या हातामुळे पावभाजी मसाला
येस येस त्याच्यात
मॅश केला बटाटा.
हो नाही, हे सगळ्या भाज्या आहे, बटाटा बाजूला आहे, ह्याच्यात थोडासा बटाटाही मिक्स आहे, नाही असं नाही.
अच्छा, हां, जास्त भाज्या आहेत त्याच्यामध्ये.
जास्त भाज्या.
फ्लॉवर, कॅप्सिकम, वटाणा आणि बटाटा.
येस, हे पहिले नीट मिक्स होऊ द्या. आणि फ्लावर, हां फ्लावर, वाटाणा, कॅप्सिकम आणि थोडा बटाटा. रोहन पण जेवण बनवतो ना तो?
हाँ हाँ ये क्या कहा आपने?
हसते काय म्हणजे तू तू खरंच अंडर एस्टिमेट करते माझ्या भावाला, खरंच अंडर एस्टिमेट.
भावाला फक्त अंड्याचा पोळा खूप छान काढता येतो.
हा मग मग बघितलं काय तरी
तेही मी आजारी असल्यावर मी आजारी असल्यावर भावाला खूप छान अंड्याचा पोळा काढता येतो.
नाही, पण मग बघ, माणूस पहिले अंड्यापासून शिकतो. It is a basic basic.
आता तुम्ही शिकवायचं तुमच्या भावाला, ठीक आहे साहेब?
नाही, मी शिकीन, मी शिकवीन त्याला, मी शिकवीनच त्याला, त्या बाबतीत काही हेच नाही आहे.
असं करायचं की दोघांनी किचन आवरायचा, आवरायचं म्हणजे तुम्हीच किचनमध्ये सांभाळायचं, सगळं बनवायचं आहे.
मस्त हे झालेलं आहे,
कशी वाटली ही आयडिया तुम्हाला?
मस्त. नाही, मला ती आयडिया पण चांगली झाली आणि भाजी पण मस्त झालेली आहे. थोडंसं पाणी टाकू, तुला ते हे पडेल, बरं पडेल.
ही भाजी का नाही
नाही, ते टाकतो ना.
नंतर
म्हणून मी सांगितलंय.
असं नाही डिस्टर्ब नाही करायचा तू मध्ये मध्ये, आम्ही बनवतोय ना, है ना? तेच तर.
माझं असं झालेलं आहे, म्हणजे काय रिसेशन आलं तर पावभाजीची गाडी तरी टाकू, घरगुती पावभाजी.
येस, घरगुती पावभाजी त्याच्यात काय टाकू शकतो आपण. आणि रिसेशनची गरज काय पावभाजीसाठी?
आणि मुळात कसं आहे,
पावभाजी ऑल टाइम फेवरेट आहे मुंबईकरांची.
हा, ऑल टाइम फेवरेट आहे मुंबईकरांची, बरोबर ना मंडळी?
थोडं बटर.
कमेंट करून सांगा बरं का.
Yes yes of course,
vada pav
vada pav आणि पावभाजी.
vada pav आणि पावभाजी हे
पावभाजी.
जर आपण एक काम करू ना, एका गाडीवरती वडापाव आणि एका
माझ्या मते येस.
मी वडापाव मी वडापाव हँडल करेन.
गाडीवरती पावभाजी. मी दोघांनाही मदत करेन, पावभाजीला पण आणि वडापावला पण.
हा,
मध्ये मध्ये वडे मध्ये पावभाजी. आणि हे बघा आलेलं आहे बटार
आपण बटर टाकतोय. बटर हा मेन इंग्रेडियंट बोलतात पावभाजीचं.
आहे यार.
जेवढं बटर तेवढं चांगली टेस्ट. हा प्रॉपर घरगुती कलर आला, प्रॉपर घरगुती कलर आला.
येस, प्रॉपर आलाय मस्त एकदम एकत्र व्यवस्थित मिश्रण झालंय सगळं प्रॉपर. मग काय म्हणजे टाकायची का वडापावची गाडी आणि पावभाजीची? कमेंट करून सांगा.
हो, कमेंट करून सांगा, म्हणजे स्पेशली त्याच्यासाठी लोक लांबून येतील.
गौरवला स्पेशली लंडनला ओपन करायचं.
काय आणले आईकडून? काय आणले?
राज्याची सार.
राज्याचे सार आणले. म्हणजे ते शुक्रवारची स्टोरी आहे ना ते, वैभव लक्ष्मी.
गुरुवारची गुरुवारची
अरे वैभव लक्ष्मी ना.
मीठ आणि बटाट्याचं एक चांगलं गोष्ट काय माहिती आहे, मीठ
हा गुरुवारची, मार्गशीर्ष मधल्या गुरुवारची.
हा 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 हा
आणि बटाट्याचं, तुमच्या जेवणात मीठ जास्त झालं तर बटाटे टाका.
येस, बेस्ट आयडिया. मस्त तिखट झालाय
मस्त म्हणजे येस.
प्रॉपर.
तिखट पावभाजी थोडीशी तिखट हवेच,
टाक टाक तू कोथिंबीर टाक, सगळे कोथिंबीर खाणार आहेत आपण. काय
कोथिंबीर हवेच, थोडंसं येऊ दे.
आ हा,
बस.
ते ऍक्च्युली ते प्लेटमध्ये देतात ना तसं वाटतंय ते.
मस्त कड आलेला आहे भाजीला, है ना?
मस्त प्रॉपर प्रॉपर आलेलं आहे, मस्त मेल्ट झालेलं आहे.
आणि ते मेल्ट झाले पूर्ण आपलं बटर.
Thanks to Ranjita. ह्याच्यात Major कांदा आणि हे परतवण्याचं काम मेन असतं, मेन असतं
Thanks to Gaurav. परतवण्याचं काम उगाचच उगाचच.
हे सगळं मेन असतं. म्हणजे साहित्य मेन नीट असल्यावर काय,
आणि कशी माझ्या हाताला चव असं बोला तुम्ही, बोला
त्या बाबतीत प्रश्नच नाही, त्या बाबतीत प्रश्नच नाही. हाताला चव आहेच मग.
ना. मग मी माझं नाही सांगत असं ह्यांनी सांगितलं पाहिजे की माझ्या हाताला चव आहे, सगळ्यांच्या हाताला चव आहे असं.
नाही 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 नाही, खरं आहे, जे खरं आहे ते खरं आहे, आहे आहे ते आहे, प्रश्नच नाही त्या बाबतीत, नो डाऊट.
सो पावभाजी तयार झालेली आहे. आता आम्ही थोड्या वेळानंतर भेटतो. आईंना बोलवते वरती, म्हणजे आई वरच्या घरात, खालच्या घरात आहे सर, आपण
जेवताना हा
खालच्या
येस हो.
वरती राहतो ना, आई खालच्या घरात आहे. मग आम्ही सगळे एकत्र बसू जेवायला, तेव्हा तुम्हाला भेटू.
आणि रोहन सॉरी, तू नाही आहेस, तुझ्या नावाचं असं असं
मिस करतो ओवी, ओवीला पण मिस करतोय.
हॅलो एक मिनिट, ओवीला आपण मिस करतोय. रोहन बटर नाही खात.
नाही, पण बटर नाही, पावभाजी तरी आवडत असेल ना त्याला.
रोहन नाहीये म्हणून आज भरभरून बटर टाकलेलं आहे.
बरोबर, लय बटर लय बटर लय बटर. आपण ओवीला मिस करतो, ओवीला आवडते pav bhaji.
Yes, no doubt no doubt.
तर चला आता डायरेक्ट पावभाजी खाताना भेटूया.
खाताना भेटूया.
Okay chef, done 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 done.
okay चलो, done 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 done.
जेवणाची वेळ झालेली आहे आणि आता मी इथे करते गरम गरम पाव गरम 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 पाव गरम.
शेफ दमले आमच्या.
शेफ दमलेले आहेत, सो त्यांनी नवीन असिस्टंट शोधलेले आहे, श्रेया आणि रंजिता, आणि या दोन असिस्टंटकडे काम सोपवलेलं आहे. आईंच्या आणि शेफच्या गप्पा चालू आहेत,
हा, स्पेशल गप्पा.
स्पेशल गप्पा चालू आहेत. म्हणून म्हटलं चला आता आपण आपली ही कामं आतमध्ये आटपून घेऊया. ज्युनियर शेफ कांदा कापत आहे,
साईड साईड काम करतोय आम्ही.
सायडर शेफ
सायडर.
कांदा कापत आहेत आणि मी पाव गरम करते, पाव.
काय गप्पा चालू आहे?
काय नाही रे, अशाच घरच्या गोष्टी सांगते, इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगते. बाबू बघ, बाबू.
लिओ नको नको, ते बोलवत नाही आई, तू बस. हा तू शांतच बस.
तुम्ही काय शेफ आहेत, बरोबर बनवता सगळं.
ते अपलोडिंगसाठी विंडोज कुठचे वापरतात ना, काय आज रक्षाबंधन स्पेशल, बहीण आली आहे ना, रंजिता आली.
रंजित आलाय. हा,
आई काय देऊ अजून एक्स्ट्रा पाव आणू?
अरे भरपूर पाव खाले, एवढी भाजी सुंदर झाली आहे ना,
छान झाली आहे, एक नंबर. वा वा.
शिकून घे त्याच्याकडून.
नवलेश, सुनील काय म्हणताय?
मस्त आहे,
एक नंबर, मस्त,
छान आहे,
जमलंय मला, जमलंय.
केवढा छान आहे, जमलंय.
भरपूर छान आहे.
जमलाय जमलाय.
जमलंय. मग गाडी टाकायची का पावभाजीची सुनील?
टाकायचे पार्ट टाइम.
आ
यांना पण विचार.
Part time.
पाव खाऊन झालेलं आहे.
तुम्हाला कसं वाटतं?
जमलंय जमलंय, तुमच्या शेफकडनं जमलेलं आहे.
ओ my God.
त्यांच्या अजून बेटर करू शकतो तरी चांगलं झालेलं आहे.
अच्छा हा. ए बाबू, तुला आवडलं?
हे काय पाव खाल्ले खाऊन झालेलं आहे.
लिओ लिओ तुझा पाव खाऊन झाला? बटर पाव
हो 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 हो.
कसा? हा, कॅमेरा नको खाऊ. हा.
टेन्शन कसलं आहे, तू चार्ज रिमोट घेतेस.
ओ म्हणून तो गुरगुरतोय. नाही घेत तुझा रिमोट, मला नको आहे. पाव आणू थोडेसे गरम गरम, थोडेसे टेस्ट करा ना.
हम्म. एक नंबर.
मी भाजी घेतल्यापासून, पावभाजी घेतल्यापासून पाव बाजूला ठेवले तर नुसती भाजीच खाते
नुसती भाजी खाते आणि मी खूप दिवसांनी खाते, म्हणजे असं
आणि इतकी टेस्टी लागते, एवढी टेस्टी. आपण चालू करूया पावभाजी केंद्र.
घरातल्या भाजीला कुठलीच हॉटेलची चव नाहीये.
चालू करू घरगुती स्पेशल
काय म्हणतेस?
घरातल्या पावभाजीला हॉटेलची चव नाहीये आणि घरातली पावभाजी
आणि basically without no added flavours.
हां.
तुला माहिती आहे, मी बाहेरचं कधीच नाही खात.
नो फ्लेवर्स.
आता घर तिलाच विचार, घरचं आता घरचं होतं, मी चार पाव खाल्ले.
हम्म. छान बनवतो तो पराठा पण खूप मस्त बनवतो, आलू पराठा.
एक नंबर टेस्ट आहे. हम्म क्या बात.
ते त्रिशाला कळलं तर त्रिशा ये पहिले येऊन बसेल.
हो. आणि खिमा पाव खूप छान बनवतो.
हं?
ते ना गुप्ते मॅक्सिमम जण कुकिंगमध्ये सगळ्यांना जेवण बनवता येतं.
हां.
अच्छा,
म्हणजे माझे बाबा, काका, मोठे काका, सगळ्यांना कुकिंग येतं आणि
म्हणजे तुमच्या ह्याच्यात रक्तातच आहे.
रक्तातच आहे, रक्तात म्हणजे.
रक्तात.
आणि मुळात सी के पी I म्हणजे खादाड जात, आमची जातच खादाड, म्हणजे खाण्यासाठी आम्ही कुठेही जाऊ शकतो.
आणि हा यांना आई
आणि सी के पी लोकांसाठी मच्छी म्हणजे जीव की प्राण. आणि जसं आमच्याकडले सुकट, मुरुडचे सुकट, सोडे, सोड्यांसाठी तर वेडे आहे लोक, वेडे.
सुकी मासे खातो आम्ही.
मग तुम्ही कुठून आणता?
मुरुडवरून.
ए आम्ही मग हिच्यासाठी सोडे आणायला हवे.
एक एक पैसे माझ्यासाठी देऊ हिच्याकडे.
हा द्या ना.
काय?
हिला चिंच आणून द्या, आपल्या घरची शेतातली,
चिंच चिंच
हा
म्हणजे चिंचोके काढून गोळे काढलेले.
चिंचच वापरतो. हो हो हो, ते अशी बनवतात ना, गोळा बनवतात.
गोळा, हा हा,
हा.
ते आठवणी नाही.
आमच्याकडे आई बनवून ठेवतात. शुभ सकाळ मंडळी.
शुभ सकाळ.
काय तब्येत काय म्हणते?
बरी आहे, बरी आहे. काल जरासं रडवलं पण आज हसते.
बरी आहे, बरी आहे. दात दुखता, दात दुखतोय आमच्या आईंचा खूप जास्त. आणि श्रेयाला आणि गौरवला thank you so much इतक्या छान ट्रीटसाठी, पावभाजीसाठी आम्हाला सगळ्यांनाच दिली.
मला तर मी कधी नाही खात, पण गौरव खरंच इतकी छान लागली ना, मस्त खाल्ली मी अगदी पोट भरून.
टेस्टी बनवली. सुनील तर बोलतो आता स सकाळी व्हिडिओ एडिट करताना बोलतो, ताई त्याच्यामध्ये कॅप्सिकम आणि कोबी फ्लॉवर पण होता, मला कळालंच नाही.
त्याने सगळं खाल्लं आवडीने.
व्यवस्थित सगळं आवडीने खाल्लं, छान वाटलं हे बघून. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि स्पेशली तुम्हाला गौरवच्या हातचं पुढची डिश कोणती बघायची असेल तर कमेंट करून सांगा, मी सांगेन भावाला.
हो
एक और शेफ एक और हो जाय.
हो, आणि करेल तो आवडीने, आवडी हौशी आहे तो, दोघेही हौशी आहेत.
हो हो, आव खूप हौशी आहे, दोघंही खूप हौशी आहेत असं. तर चला मंडळी, बाय.
बाय.